नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यासाठी आमच्याकडे काहीतरी स्पेशल मेनू केला जातो. तुमच्याकडे अशी पद्धत असते का ते मला नक्की कमेंट करून सांगा. गोड खाऊन उपवास सोडायचा असतो. एकतर पुरणपोळी बनवलं जातं, दूधखीर अशा प्रकारचा काहीतरी वेगळा पदार्थ पण बनवला जातो. तर मी आज छोले मस्त असे बनवलेले आहेत. एकदम मस्त अशी रेसिपी आहे. यासोबत एक गोड पदार्थही आहे, ते आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला इथं आपण लगेच रेसिपीला सुरुवात करतोय. तर छोलेची भाजी करतोय, त्यासाठी इथं मी छोले जे आहेत ते रात्रीच भिजत घातलेले होते. आता छोले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, त्यासाठी यामध्ये थोडेसे खडे मसाले घालते. तर इथं तेजपत्ता घातलेला आहे, दोन पानं दालचिनी घातलेली आहे थोडीशी, आणि काळी मिरी आणि लवंग होती एक चार पाच चार पाच तर ते घातलेले आहेत. आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे चार ते पाच शिट्ट्या करून छोले जे आहेत ते आपले चांगले सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर इथं खूप पाणीही घालायचं नाही, कारण ग्रेव्ही ही आपल्या मनावर असते, त्यासाठी अगोदरच खूप पाणी घालायचं नाही. आणि चार पाच शिट्ट्या झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे, कुकर थंड होऊ द्यायचं व्यवस्थित आणि नंतर मग कुकर उघडायचा आहे. तर इथं छोले जे आहेत आपले ते चांगले शिजलेले आहेत. हे खडे मसाले जे आहेत ते आता बाजूला काढून टाकायचे आहेत, कारण ते नंतर भाजी खाते वेळेला दाताखाली येतात. त्यासाठी आता याचं काम झालेलं आहे, त्यासाठी हे सगळेच मी बाजूला काढत आहे. तेजपान काढलेलं आहे आणि हे खडे बाकीचे जे काळे मिरी लवंग आहे तेही मी काढून टाकणार आहे. तर इथं पाहू शकतो छोले आपले छान मस्त मऊसूत शिजलेले आहेत. तर आता आपण वाटण बनवतोय यासाठी. तर इथं काय केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन कांदे जे होते ते अशा प्रकारे मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत, ते घालून घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यात. सोबतच दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोडंसं आलं घातलेलं आहे आणि एक आठ दहा पाकळ्या लसूण घातलेला आहे. ते न पाणी घालताच वाटून घ्यायचे. यामध्ये दोन टमाटर जे आहेत ते कट करून घातलेले आहेत. सोबतच आपला रस्सा जो आहे तो छान दाटसर व्हावा यासाठी एक पळीभर जे छोले आहेत आपले वाफवलेले ते वाटून घेतलेले आहे सोबतच. आता आपण छोले बनवण्याला फोडणी देतो आहे भाजीला. त्यासाठी इथे मी कढई ठेवले, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. खूप जास्त तेलाचा वापरही करायचा नाही आहे, नाहीतर तुमच्या आवडीवर आहे. मग यामध्ये जिरं घातलेलं आहे, जिऱ्याने खूप छान चव येते भाजीला, त्यामुळे जिरं घालायचे आणि ते करपू द्यायचं नाही हेही लक्षात ठेवायचे. जिरं हलकंसं फुललं की त्यामध्ये जे आपण कांद्याचं वाटण वाटलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि मीडियम फ्लेमवर एक तीन चार मिनिट हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित ड्राय होऊ द्यायचा आहे, म्हणजे तो चांगला परतून निघतो. तर पाहू शकतो इथं कांद्याचा कलर बदललेला आहे. यामध्ये आता जे आपलं टमाटरचं वाटण होतं ते घालून घ्यायचं आहे. आता हे वाटणही आपल्याला दोन तीन मिनिट चांगलं असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये छोले असतात त्यामुळे हे कढाईला चिटकू शकतं, तर तशी दक्षता घेऊन हे आपण परतून घ्यायचे. तर इथं पाहू शकता हे वाटण चांगलं घट्ट झालेलं आहे, म्हणजे आपलं टमाटर चांगलं शिजले, वाटण परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे पावडर मसाले आहेत ते घालायचेत. एकदम हाताखालचे साधे सोपे मसाले आहेत. तर इथं मी थोडीशी हळद घातली, सोबतच लाल तिखट घातलेला आहे, गरम मसाला घातला आहे थोडासा. तुम्हाला छोले मसाला घालायचा असेल तरीही तुम्ही घालू शकता आणि धनिया पावडर घातलेला आहे. गरम मसाला आणि धनिया पावडर नसेल तुमच्याकडे तर छोले मसाला घाला.
सोबतच चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एक लक्षात आलं का तुमच्या, आपण छोले उकडवताना मीठ घातलेलं नव्हतं, त्यामुळे छोले जे आहेत ते चांगले सॉफ्ट शिजतात आपले, ते दांडारत नाहीत. मीठ घातल्यावर ते कडक होतात, त्यासाठी मीठ घालायचं नाही. इथं फोडणीमध्ये मीठ घालायचं. मसाले घातल्याच्या नंतरही चांगलं हे दोन मिनिट परतायचं आहे. चांगलं हे कढईचं सुटलं पाहिजे. पाहू शकता अशा प्रकारचं हे मसाले जे आहेत ते या वाटणामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. आता आपलं वाटण परतून झालेलं आहे. यामध्ये आता गरम पाणी घालायचं आहे. कुठल्याही फोडणीमध्ये कधीही गरमच पाणी घालायचं. गरम पाणी घालून हे हलकंसं मिक्स केले आणि यामध्ये जे आपले वाफवलेले छोले होते ते घालून घेतलेले आहेत. आता एकसारखं आपलं चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचे. आपल्याला छोलेची भाजी जी आहे ती किती पातळ पाहिजे, ग्रेव्ही पाहिजे का सुके छोले पाहिजेत का, यानुसार यामध्ये पाणी घालायचे. तर चपातीसोबत भातासोबत व्यवस्थित खाता यावं अशी ग्रेव्ही करायची आहे. त्यासाठी इथं मी एक ते दोन ग्लास गरम पाण्याचा वापर केलेला आहे. आता यावरती झाकण ठेवलं आहे आणि एक दहा ते बारा मिनिट हे चांगलं आपल्याला मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता आपला मसाला जो आहे तो एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. मस्त या भाजीला आपल्या तेल सुटलेलं आहे. आपली भाजी इथं बनून तयार आहे. दहा ते बारा मिनिट चांगलं शिजवलं की जे आपलं मीठ आणि मसाले जे घातलेले असतात ते छोलेच्या आतपर्यंत चांगले असे मुरले जातात. त्यासाठी व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो शिजवायला, पण एका गॅसवरती शिजायला ठेवलं आणि दुसरीकडे आपलं काम करत राहिलं तरीही आपली भाजी जी आहे ती मस्त व्यवस्थित अशी छान चवदार अशी लागते. तर या पद्धतीची छोलेची भाजी तुम्ही नक्की एक वेळेला तरी ट्राय करा आणि तुमची भाजी कशी होते हेही मला कमेंट करा. तर आता इथं छोलेची भाजी बनवून तयार आहे. आता आपण गोडाचा पदार्थ बनवतोय, त्यासाठी इथं मी जी आपली लापशी असते ती घेतलेली आहे. थोड्या प्रमाणामध्येच घेतले कारण खूप जास्त आमच्या घरामध्ये खात नाहीत. तर इथं लापशी जी आहे ती आपण करायला घेतोय. त्यासाठी कढाईमध्ये मी तूप घातलेलं आहे. तुपाचाच वापर करायचा आहे म्हणजे आपली लापशी छान होते. तूप हे गरम होऊ द्यायचे आणि नंतर मग जे आपण लापशी घेतलेली आहे ती यामध्ये आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथं तूप हलकंसं गरम झालं की जी लापशी होती ती मी हलकीशी साफ करून घेतली आणि मग नंतर ही तुपामध्ये घालून घेतलेली आहे आणि ही एक दोन मिनिट व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. लापशी आपली जसं जशी भाजत जाईल तशी तशी ती पांढरी होत जाते, त्याचा कलर जो आहे तो फेंट होत जातो. पाहू शकता इथं अशा प्रकारचा याला कलर आलेला आहे. खूप लालसर अशी भाजायची नाही, अशा प्रकारचा कलर आला की आप-, आपली लापशी जी आहे ती भाजली आहे हे समजून जायचं. आणि यामध्ये मग गरम पाणी घातलेलं आहे. तर लापशीच्या दोन पटीने गरम पाणी घालायचं आपल्याला आणि यावरती झाकण ठेवायचे आणि ही आपल्याला एक दोन मिनिट शिजवून घ्यायची आहे. लापशी लगेच शिजते, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही याला. त्यामुळे हा साधा सोपा पदार्थ आहे आपल्या लापशी कुठल्याही जेवणामध्ये आपण ही बनवू शकतो. तर इथं पाहू शकतो दोन मिनिटांनंतर आपली लापशी जी आहे ती छान अशी फुलून आलेली आहे. आपली लापशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गोडाचा वापर करायचा आहे. त्यासाठी तुम्ही इथं साखरही वापरू शकता किंवा गूळही वापरू शकता. तर परंपरेनुसार यामध्ये गूळच घातला जातो. तर जेवढी लापशी आहे तेवढा गूळ यामध्ये घातला जातो, पण मी इथं कमी घातलेला आहे. माझ्या घरामध्ये कमी गोड खातात म्हणून मी अर्ध्या क्वांटिटीमध्येच इथं गूळ घातलेला आहे. आणखीन थोडंसं पाणी घातले कारण लापशी मोकळी सुटसुटीत करायची नाही तर ती मौसद मौसूद अशी बनवायची आहे. त्यासाठी झाकण ठेवले आणि आणखीन दोन मिनिट हा गूळ या लापशीसोबत चांगला असा शिजवून घेतला आहे स्लो फ्लेमवरती. तर पाहू शकता इथं आपली लापशी जी आहे ती मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. छान अशी मौसूद लापशी शिजलेली आहे. गूळ जो आहे तो संपूर्ण लापशीमध्ये छान मिक्स झालेला आहे. आता यावरती आपल्याला तुपाचा तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी काय केलं आहे, मी इथे छोटंसं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये तूप घातले. पातेलं खूप गरम झालं होतं, पाहू शकता तुम्ही. मग मी गॅस लगेच बंद केला होता. तर यामध्ये आता मी काजू घातलेले आहेत थोडेसे. तर एक पाच सात काजू जे आहेत ते पाकळे करून घेतलेले आहेत आणि ते घातलेत. आणि गरम तूप होतं म्हणून काजूही लगेच आपले तळलेले आहेत. गॅस बंद केलेला आहे. यासोबतच खसखस घेतलेली आहे मी इथं एक चमचा भरून, ती खसखसही घातलेली आहे आणि मग हे परतवून घेतले. सोबत यामध्ये जे खोबरं असतं, सुकं खोबरं, ते मी किसून घेतलेलं आहे, इथं तुकडे करून घेतलेलं नाही आहे. सुकं खोबरंही यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे हलकंसं परतवून घेतले. खोबरं खूप लालसर होऊ दिलेलं नाही, हलकंसं फक्त या तुपामध्ये भाजून घेतले आणि हा जो तयार झालेला आपला तडका आहे तो या आपल्या लापशीमध्ये घालून घेतलेला आहे. म्हणजे वरतून छान अशी आपल्या लापशीला मस्त अशी फोडणी बसते याने. आणि हे जे आहे ते सर्व साहित्य एकत्रितपणे मस्त असं मिक्स करून घेतले म्हणजे छान चवदार अशी आपली लापशी जी आहे ती तयार होते. शेवटीला खायच्या वेळेला हा तडका द्यायचा आहे, म्हणजे आपले काजू बदाम जे आहेत ते छान असे कुरकुरीत राहतात. त्यासाठी इथं शेवटीला नंतर लापशीवरती तडका द्यायचा आहे. तर आता दोन्हीही पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. तर आपण ताट वाढायला घेऊयात. तर सर्वप्रथम गोडापासून सुरुवात करतो आपण. त्यासाठी इथं जी लापशी आहे ती इथं मी वाढून घेतलेली आहे. पाहू शकता छान मौसूद अशी लापशी ही तयार झालेली आहे. मोकळी सुटसुटीत मी केलेली नाही. तर लापशी इथं वाढून झालेली आहे. सोबतच भात वाढून घेतलेला आहे मी. तर आपल्या आवडीनुसार जी तुम्हाला थाळी बनवायची आहे ती तुम्ही बनवू शकता, पण यामध्ये छोलेची भाजी ही आवर्जून बनवा, खूप मस्त आणि मस्त अशी तयार होते. तर इथं चपाती वाढून घेतलेली आहे मी, सोबतच छान अशी आपली छोलेची भाजी पाहू शकता तुम्ही. आपला रस्सा जो आहे तोही खूप छान घट्टसर असा तयार झालेला आहे. छोलेही मस्त मौसूद असे शिजलेले आहेत. तुम्हाला जर भाजी तयार झाल्याच्या नंतर त्याला वरतून तडका द्यायचा असेल तरीही तुम्ही तेलाचा तडका देऊ शकता. त्यामध्ये हलकंसं काश्मीरी लाल मिरची घालायची, जिरं घालायचे आणि थोडासा लसूण कट करून घेतलेला घालायचा आहे. तसं मग त्याला वरतून रंग येतो किंवा तरी येते, मग तशा प्रकारे हे तुम्ही करू शकता. पण मी तो ऑप्शन निवडलेला नाही, एकदम साधी सोपी अशी ही भाजी केलेली आहे. तर इथं आपली थाळी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटते कमेंट नक्की करा. तुमच्याकडे असं उपवास सोडण्यासाठी काही करतात का हेही मला नक्की कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथपर्यंत मनापासून पाहिल्याबद्दल माझ्याकडून मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब नक्की करा. Thank you.